नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधींच्या निषेधार्थ लातुरात महात्मा गांधी चौक ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत भाजपचा मार्च. राहुल गांधींची प्रतिमा मातीत गाडली. भाजप जिल्हाध्यक्ष देवीदास काळे व दिलीपराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन. संसदेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन भारत देशाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून देशाची बदनामी आंतरराष्ट्रीय पातळीवर करण्याचा प्रयत्न केला. भारतातील आरक्षण, बेरोजगारी, शीख समुदायाबद्दल चुकीचे वक्तव्य केल्याचा आरोप करीत आज 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान लातूर जिल्हा भाजपच्या वतीने भाजप शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे व ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख तसेच भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी चौक ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत पायी मार्च काढून व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संसदेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांचा तीव्र निषेध करण्यात आला. राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देत राहुल गांधी यांच्या प्रतिमेवर माती टाकून प्रतिमा मातीत गाडण्यात आली. यावेळी शहर व जिल्हाभरातून भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार देशाचे संविधान बदलणार आहे, आरक्षण संपवणार आहे, असे फेक नॅरेटिव्ह लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून काँग्रेससह इतर विरोधी पक्षाकडून पसरवले जात आहे. लोकांची दिशाभूल केली जात आहे. आताही आरक्षणाबाबत अमेरिकेत चुकीचे वक्तव्य करून देशाची बदनामी राहुल गांधी करत असल्याचा आरोप भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे यांनी यावेळी केला. तर खासदार राहुल गांधी यांना देशाबद्दल कसलेही प्रेम नाही. लोकसभेवेळी मोदी सरकार संविधान बदलणार आहे असा बोभाटा केला, आता आरक्षण संपवले जाणार आहे असे चुकीचे वक्तव्य राहुल गांधी यांनी केलेले आहे. त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो असे भाजप जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी यावेळी म्हटले आहे. या आंदोलनामध्ये किरण पाटील, गुरुनाथ मग्गे, अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी नगरसेवक रवी सुडे, प्रेरणाताई होनराव, मीनाताई भोसले, रागिनीताई यादव, प्रवीण सावंत, प्रवीण कस्तुरे, शिरीष कुलकर्णी, दिग्विजय काथोटे, अमोल गीते, गोपाळ वांगे, प्रमोद गुडे, आबाजी चौगुले, अजय भूमकर, चंद्रकांत खटके तसेच पक्षातील सर्व भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर ज्या पद्धतीनं काँग्रेसने लोकसभेच्या काळामध्ये लोकांची दिशाभूल केली आणि भारतीय जनता पार्टी आरक्षण संपवण्याच्या मानसिकतेत आहे असं सांगण्याचं काम केलं. तेच काम आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना करायचं, कारण हे एक दिवसाचं आंदोलन नसून येणाऱ्या इलेक्शनमध्ये या गोष्टीचा उहापोह लोकांच्या समोर आपण केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पंडित नेहरूजी पासून ते राहुल गांधी पर्यंत हे आरक्षणाच्या विरोधामध्ये कसे आहेत हे आपल्याला जनतेला सांगायचं आहे. त्यासाठीच आजचं हे आंदोलन आहे. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हा विषय लोकांसमोर नेला पाहिजे. खऱ्या अर्थानं काँग्रेसची मानसिकता लोकांसमोर आपण उघड केली पाहिजे. म्हणून आज राहुल गांधीच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रावरच नव्हे तर देशभर आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये हे आंदोलन आपण करतोय.
क्षमता राहुल गांधीमध्ये नाही, तर फक्त ते आरक्षण संपवण्यापुरती क्षमता आहे. आरक्षण त्याला संपवून दाखव म्हणा, म्हणजे आम्ही काही त्याला कुठेही कमी पडणार नाही. आर्याच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला जे अधिकार दिला, आम्हाला जे आरक्षण दिलं, ते संपवण्याच्या पाठीमागं राहुल गांधी असेल तर त्याचा जाहीर जाहीर निषेध करतो.